हो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मोदक करून दाखवते, म्हणजे आपले उकडीचे नाही, गव्हाच्या पिठाचे. मी ते आपण आता पहिल्यांदा पीठ मळून घेऊया, म्हणजे आपल्याला पाच दहा मिनटं असं ठेवता येईल. आणि आपल्या घरगुती साहित्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलंय, इथे एक वाटी खोबरं घेतलंय किसलेलं आपलं ओला नारळ, ही छोटी वाटी गूळ घेतलाय, खसखस, वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसणार आहे मी वर. आणि हे मीठ मी या पिठामध्ये थोडंसं टाकणार आहे. तर आपल्याला पहिल्यांदा आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळायला आपल्याला थोडंसं मोहन घालायचं आहे त्याच्यामध्ये. मग मी थोडंसं एक चम्मच असं हे गरम करून घेते. हे तूप थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून, थोडंसं किंचित मीठ टाकायचं चवीपुरतं, आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे तूप तापतंय, त्याच्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तो मी साईडला ठेवते. आपलं तूप तापलेलं आहे, तर मी याच्यावर हे घा घालून घेते. काय असं झालं,
दुसऱ्याला.
मी मोहन त्या पिठावर घालून घेते. असं आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. चांगलं गरम असेल म्हणून आपल्याला चमच्यानेच हे करायचं आहे, हलवायचं आहे. म्हणून आपल्याला हे चमच्यानेच हलवायचं आहे. दर आता हे असं मी हे करते, चांगलं असं पिठाला चोळून घ्यायचं आहे. हां, चांगलं आपलं मोहन घातल्यानंतर असं आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ घट्ट मळायचं आहे. एकदम चपातीसारखं एकदम पातळ नाही मळायचं आणि एकदम घट्ट एकदम घट्ट पण नाही मळायचं. थोडं थोडं पाणी घेऊन हे असं पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे.
असं घट्ट मळून आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे.
मी माझी मुलगी, मी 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 आणि मॉनिटर. मी गेलेली, माझ्या I D कार्डच हा तिकडेच गेला. बुक्सवरती एक मुलगी आली थोड्या वेळाने, मॅडम बुक्स देत होते, साईन करत होते लास्ट.
हे बघा, हे चांगलं घट्ट मळून मी याचा आता चांगला गोळा तयार केला. आता मी याला थोडंसं पंधरा मिनिटं रेस्ट करणार आहे. असं चांगलं मळून आणि परत आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मी याला थोडं पंधरा मिनिटं झाकून ठेवते.
एक मॉनिटरने मला
आपल्याला पंधरा मिनिटं झाकून ठेवते.
मी घाबरली ना.
आपल्याला हे झाकून आता बाजूला करायचं आहे. आपल्याला हे
तो बघ पहिला जसा रेडवाला होता, आतमध्ये पॅक व्हाईट कलर तसा.
आता मी ते सारण करायला कढई ठेवलेली आहे. थोडंसं याच्यामध्ये आपण तूप टाकायचं आणि आपल्याला हे खोबरं टाकायचं आहे.
मी पण गेला.
कुठे कुठे जाडं असेल तर काढून टाकायचं. असं जरा फिरवलं तुपामध्ये की आपल्याला गूळ टाकायचं आहे. खसखस टाकायची म्हणजे याच्यामध्येच आपल्याला थोडीशी गरम होईल. असं कुठे जाडा तुकडा गेला असेल तर आपण काढून टाकायचा. तर मी गूळ टाकते. चांगलं याला आता चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपलं सारण आता चांगले भाजले, याच्यामध्ये होत आले. त्याच्यामध्ये आपल्याला आता खसखस म्हणजे वेलची पावडर, तुमच्याकडे बघा जसं जर तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल तसं घाला. तुम्ही काय ड्रायफ्रूट असेल तर ड्रायफ्रूट घाला, जे आपल्या घरात उपलब्ध असेल तेवढं घालायचं. पण थोडंसं जायफळ मी दोन हे किसणार आहे.
थोडंसं जायफळ घालायचं. आता आपलं हे सारण तयार झालंय. तुम्ही काजू घाला, मनुके घाला, काही घाला, जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असेल तेवढं घालायचं आपल्या इच्छेप्रमाणे. पण अति मोठे मोठे घालायचे नाही, आपलं मोदक फटतो, मग त्याला बारीक हे करून घालायचं. आता मी हे बाजूला करते आणि थंड करून घेते. मस्त असा सुटसुटीत झालेला आहे. आता मी सगळे हे थंड करून घेते आणि आपल्याला हे आता पिठाला बघते. हे बघा, हे आपलं आता पीठ दहा ते दहा मिनटं तरी असं हे परत याला आपल्याला तूप लावून असं म्हणजे चांगलं असं मळून घ्यायचं आहे. असं मस्त हे करून घ्यायचं,
काय नाही केलं?
असं चांगला गोळा करून घ्यायचा. आणि छोटे छोटे असे, एकदम मोठे करू नका, मग ते एवढे एवढे होतात. छोटे छोटे आपल्याला गोळे करायचे. मला असे असे करून घ्यायचे. मस्त भरपूर असं भरायचं आणि जवळजवळ पाळ्या करायच्या अशा जवळजवळ, तो छान दिसतो अगदी छान. तुम्हाला असं चिटकत असेल तर असं गोल गोल फिरवायचं. हे बघा, चला मी असेच सगळे हे करून घेऊया आपण आणि मग तळूया.
असतो ना, तू घाण करून टाकलंय.
हे बघा, मी अकरा मोदक केलेत, बाकीचे माझे करायचे आहेत, पण मी असे तळून दाखवते. हे बघा, मी तेल गरम केल्यानंतर मी मीडियम गॅस केला आहे, कारण का अति पण आपल्याला खूप हे करायचं नाही, कारण का हे फक्त लाल होणार, आतमध्ये शिजणार नाहीत, म्हणून आपल्याला फक्त असं हे करून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचं आहे आणि अति पण तेल गरम नाही करायचं आहे.
हे बघा, हे दुसऱ्या वेळेला पण माझे तळून झाले. आता हे पण मी काढते आणि गॅस बंद करते आणि काढते. हे बघा, छानपैकी माझे गव्हाच्या पिठाचे मोदक तयार आहेत. बरोबर मी अकराच केलेले आहेत, अजून करणार आहे, पण मी अकरा नैवेद्यासाठी पटकन करून घेतले. चला, कसे वाटले माझे गव्हाच्या पिठाचे मोदक? नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, काय कमेंट असेल तर सांगा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच नवीन नवीन पदार्थ बघत राहा. चला, बाय बाय.